आज फिरण्याचा प्लॅन केला होता. घरातून निघताना पावसाचं वातावरण झालेला, पण पाऊस नव्हता. मग म्हटलं की बाईकवर जाऊयात, पण जसं समीरला पिकअप केलं तसं पाऊस पडायला सुरुवात झाली. मग शुभमला म्हटलं फोर व्हीलर घे. फोर व्हीलर घेतली आणि नांगलवाडीच्या थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्हाला इंद्रधनुष्य दिसला. तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसत असेल. या प्रवासात थोड्या गप्पा पण झाल्या, पण मित्रांसोबतच्या गप्पा पानचट असतात, ते तुम्हाला सांगण्यासारख्या नव्हत्या, म्हणून मी सांगत नाही आहे. वातावरणाचा आनंद घेत आम्ही पुढे निघालो. पण एक गोष्ट खरी आहे की मित्रांसोबत जेव्हा आपण असतो ना, तेव्हा दुसरी कोणतीच गोष्ट आपल्या मनात येत नाही. या जगामध्ये बिना खर्चिक समाधान देणारी कोणती गोष्ट असेल तर ते आपले मित्र असतात. ती एक प्रकारची आपली इन्व्हेस्टमेंटच असते. गप्पा मारता मारता आम्ही पोचलो श्वेता घरगुती खानावळला. मुंबई गोवा हायवेवरून जाताना लोहारमाळचा ब्रिज ओलांडल्यानंतर पहिली खानावळ ही आहे. नांगलवाडी फाट्यावर आम्ही अवघ्या 15 मिनिटामध्ये पोहोचलो. पोचल्या पोचल्या चहाचा आस्वाद घेतला. नंतर मुद्दामून आम्ही किचनमध्ये एंट्री केली. किचन छान आणि सुंदर होतं. इथे सांगायचं झालं तर श्वेता आणि सिद्धेश या दोन भावंडांनी महिलांच्या रोजगार निर्मिती व्हावी या गोष्टीचा विचार करून बचत गटाच्या माध्यमाने हा उपक्रम राबवला आहे. नंतर आम्ही काकींशी आणि काकांशी थोड्या गप्पा मारल्या.
मध्ये व्हेज थाळी असते, चिकन थाळी असते, मटन थाळी असते, मच्छी थाळी असते. दुसरी गोष्ट म्हणजे आमच्याकडे स्पेशल म्हणजे चिकन बिर्याणी आहे आणि व्हेज बिर्याणी ह्या आमच्याकडे भरपूर प्रमाणात आम्हाला ऑर्डरसुद्धा येतात आणि ते कस्टमरसुद्धा येतात.
स्पेशल असं काय आहे? म्हणजे स्पेशल काय आहे?
स्पेशल बिर्याणी म्हणजे आम्ही पहिली गोष्ट स्वतः मसाले तयार करतो, रेडीमेड मसाले वापरत नाही. स्वतः मसाले तयार करून स्वतः म्हणजे बिर्याणी बनवतो.
हां हां हां
त्याच्यामुळे ही बिर्याणी तुम्ही दुसरीकडे ह्या मसाले मिळणार नाही. हा आमचा हा तो स्वतःचा आमचा मसाला आहे.
तो स्वाद नाही मिळणार, ती चव नाही मिळणार तिथे. ओके, आपण
ते कोंबडी वडे राहिलेच.
<laughs> अजून एक ॲड करायचं राहिले त्यांचं कोंबडी वडे इथे स्पेशल मिळतात. इथला कोकणी स्वाद खाऊन बघा इकडे. हा रेट कार्ड आहे. अतिशय कमी दरामध्ये तुम्हाला चांगले पदार्थ खायला मिळतात. खाली दिलेल्या क्रमांकावर तुम्ही कॉल करून ऑर्डरसुद्धा देऊ शकता. मोठी पार्किंग आणि फ्रेश होण्यासाठी वॉशरूमसुद्धा आहेत. आम्ही बिर्याणी स्पेशल मिळते म्हणून बिर्याणी ऑर्डर केली. बिर्याणीचा दम परफेक्ट बसला होता. जेवण झाल्यानंतर थोड्या गप्पा मारल्या आणि आम्ही घराच्या मार्गाने वळलो. तुम्ही जर स्थानिक असाल तर तुम्ही ऑर्डरसाठी या नंबरवर कॉल करू शकता. मुंबई गोवा हायवेवरून प्रवास करताना तुम्ही इकडे नक्की व्हिजिट द्या. तुम्हाला येणारा अनुभव चांगला असेल. धन्यवाद.